अहमदनगर शहरातील एसा स्पोर्ट्स वीक 2024 मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन उत्साहात संपन्न झालंय. स्वस्थ शरीर हे निरोगी आयुष्य जगण्याचं साधन असून त्यासाठी क्रीडा प्रकारातील एकतरी व्यायाम करणं आवश्यक आहे. आपण कुठल्याही वयात व्यायाम करण्यास सुरुवात करू शकतो. त्यासाठी मैदानी खेळ महत्त्वाचे आहे. जसे वाचनालय हे तुम्हाला अभ्यासासाठी आणि पुढील करिअरसाठी महत्त्वाचं आहे, अगदी तसंच व्यायाम हे सदृढ शरीर आणि निरोगी आरोग्याचं मंदिर आहे. तरी प्रत्येक कॉलनीत वाचनालय आणि व्यायामशाळेची निर्मिती करणं गरजेचं आहे. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून सभासदांमधील नातेसंबंध दृढ होतात, तसेच आपला व्यवसाय वृद्धिंगत होण्यास मदत होते. हम फिट तो इंडिया फिट यावर सरकार काम करत आहे आणि त्यातूनच देशाचा विकास होण्यास चालना मिळणार आहे. आळस बाजूला झटकून सर्वांनी व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे. याचे असंख्य फायदे आहेत. तसेच आपल्या मुलांना मैदानी खेळाची आवड निर्माण करा. त्यांच्याबरोबर आपण सकाळी लवकर उठून व्यायाम करा आणि मैदानी खेळ खेळा, असं आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी तथा कबड्डी मार्गदर्शक ज्ञानेश्वर खुरांगे यांनी केलं. एसा स्पोर्ट्स वीक 2024 मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी तथा कबड्डी मार्गदर्शक ज्ञानेश्वर खुरांगे यांच्या हस्ते झालं. यावेळी कॉम्रेड मॅरेथॉन विजेते इंजिनियर विलास भोजने, असोसिएशनचे अध्यक्ष रमेश कारले, स्पोर्ट्स कमिटी अध्यक्ष भूषण पांडव, सचिव प्रदीप तांदळे, सलीम शेख, अनवर शेख, अजय दगडे, बाबूजी ससाणे, वैभव निमसे, सागर ढगे, आशिष कापसे, रवी माने, प्रितेश गुगळे, संतोष खांडेकर, दादा बेरड, रोशन गुगळे, राजेश उपाध्ये, राजेंद्र गवळी, अभिजित देवी, जोहेब खान, जितेश सचदेव, अमेय कुलकर्णी, रियाज शेख, शुभम खोले, उपाध्यक्ष आदिनाथ दहिफळे आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यावेळी विलास भोजने यांनी त्यांच्या मॅरेथॉन क्षेत्रात ते कसे आले याविषयी सांगताना मागील 10 वर्षात अगदी छोट्या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होऊन सुरुवात केली. आतापर्यंत 21 किलोमीटरच्या 21 मॅरेथॉन पूर्ण केल्या असून यात वैयक्तिक 1 तास 43 मिनिट हा बेस्ट परफॉर्मन्स दिलाय. 25 किलोमीटरच्या 3, 42 किलोमीटरच्या 6 मॅरेथॉन पूर्ण केल्या असून 50 किलोमीटरच्या 4, तर दक्षिण आफ्रिकेत जून 2023 मध्ये 87.7 किलोमीटरची कॉम्रेड मॅरेथॉन पूर्ण केली. यासाठी त्यांना 10 तास 18 मिनिटं वेळ लागला. आठवड्यात 6 दिवस आपण कुठला तरी व्यायाम केला पाहिजे, हे आपल्यासाठी अतिशय आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. तर या स्पोर्ट्स वीक अंतर्गत football, swimming, badminton, chess, carrom, cricket, table tennis अशा विविध क्रीडा स्पर्धांचे एक आठवड्यासाठी आयोजन केलं असून सभासद या उपक्रमास उत्कृष्ट प्रतिसाद देत असल्याचं स्पोर्ट्स कमिटी अध्यक्ष भूषण पांडव यांनी सांगितलं. तर यावेळी दृष्टी गेलेली पत्रकार अजय धोपावकर यांनीही या स्पर्धेत सहभाग नोंदवत बाकी स्पर्धकांना प्रोत्साहित केलं. पोलाद स्टील जालना यांनी या पूर्ण क्रीडा सप्ताहास प्रायोजकत्व दिलं असून पोलाद स्टीलचे मार्केटिंग अधिकारी सुशांत गव्हाणे यांनी या उपक्रमाचा उद्देश सभासदांमधील हितसंबंध या उपक्रमाच्या माध्यमातून जोपासले जातात आणि आम्ही यासाठी संस्थेला नेहमीच सहकार्य करत असल्याचं सांगितलं. तर संस्था अध्यक्ष रमेश कारले यांनी जास्तीत जास्त सभासदांनी या क्रीडा स्पर्धेत सहभाग नोंदवावा असं आवाहन केलं. मिनी मॅरेथॉन स्पर्धेत अमोल एनगेंदुल प्रथम, प्रदीप तांदळे द्वितीय, तर प्रिन्स फुलसौंदर यांचा तिसरा क्रमांक आलाय.
असोसिएशनचे पदाधिकारी सर्वांचं मी सर्वप्रथम जिल्ह्याच्या क्रीडा विभागाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण स्पोर्ट्स वीक हा सुरू केलेला आहे. कारण आज खऱ्या अर्थानं भोजने सरांनी सांगितल्याप्रमाणे health he more than wealth आहे आणि ही जर वेल्थ जपायची असेल तर प्रत्येकाला स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट होणं महत्त्वाचं आहे. अनेक विभागांना याचं महत्त्व खऱ्या अर्थानं कळालं आहे. दरवर्षी पोलिसांच्या मोठ्या क्रीडा स्पर्धा होतात, महसूल विभागाच्या वेगळ्या स्पर्धा होतात, डॉक्टर मेडिकल असोसिएशनच्या लोकांच्या स्पर्धा होतात आणि मला वाटतं तुमचं आता आर्किटेक्ट इंजिनिअरिंग असोसिएशनचं सुद्धा याच्यामध्ये उतरलेले आहे. मला वाटतं मागच्या 2 वर्षांपासून मला तुमच्या स्पर्धेची माहिती आहे. आपले एक पदाधिकारी भूषण पांडव सर माझ्याकडे नेहमी येतात, वाडिया पार्कचं क्रीडांगण आम्हाला क्रिकेटसाठी आणि बॅडमिंटनसाठी बॅडमिंटन हॉल वगैरे मागण्यासाठी, तर त्यानिमित्ताने मला तुमच्या स्पर्धेची माहिती मिळाली. तर मित्र, खऱ्या अर्थानं प्रत्येकजण आपल्या व्यवसायामध्ये असेल, दैनंदिन जीवनामध्ये व्यस्त असतो आणि आता आपल्यातलेच एक सहकारी भोजने सरांनी जशी 2011ला सुरुवात केली, म्हणजे अगदी वयाच्या मला वाटतं 30व्या वर्षी सुरुवात केली, तर फार उशीर, आता ज्या दिवशी आपल्याला कळालं स्पोर्ट्स हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे त्या दिवसापासून सुरुवात केली तरी चालतं. त्याच्यामुळे तू काय कुठलाही आपण मी फार लेट झालोय, माझं वय 40 झालं, माझं वय 45 झालं, आता 50 झालं, मी कशी सुरुवात करू, तर त्याला कुठल्याही प्रकारचं लिमिट नाही. आणि अगदी साधे सोपे व्यायाम प्रकार, चालणे, पोहणे, सायकलिंग करणे, ह्या अशा सोप्या सोप्या व्यायाम प्रकारांनी आपण स्पर्धेत सुरुवात करू शकता. परंतु जीवनामध्ये कुठला तरी एक खेळ हा प्रत्येकाने खेळला पाहिजे. शालेय जीवनामध्ये आपण प्रत्येकजण कुठल्या तरी खेळाचे खेळाडू असतो. मला वाटतं मोस्टली नाही खेळलं तर आपण कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल असेल, ॲथलेटिक्स असेल, अशा कुठल्याही प्रकारांमध्ये आपण प्रत्येकजण आपल्या शालेय जीवनामध्ये सहभागी झालेला असतात. आणि नंतर आपण आपल्या प्रापंचिक आणि व्यावसायिक व्यापारामध्ये अडकल्यानंतर आपण त्या खेळापासून लांब जातो आणि मग तिथून पुढं खऱ्या अर्थानं गरज असते स्पोर्ट्स करण्याची आणि त्याच वेळेस आपण प्रत्येकाचा खेळामधून ब्रेक झालेला असतो.
प्रमुख पाहुणे, आपले सर्व इंजिनियर मित्र, मी माझा म्हणजे प्रवास सांगेल की माझी ही मॅरेथॉन जर्नी कशी स्टार्ट झाली. तर मी ॲज लहानपणीपासून स्पोर्ट्समध्ये आहे. माझं पब्लिक स्कूलमध्ये हॉस्टेलला शिक्षण झालेलं असल्यामुळं लहानपणापासूनच मला रनिंगची आवड होती. मी खो खोचा प्लेअर होतो. पण जसं जसं म्हणजे इंजिनिअरिंग 10वीनंतर थोडक्यात खेळ म्हणजे बंद झाला, व्यायाम बंद झाला किंवा रनिंग बंद झाली. त्यानंतर इंजिनिअरिंग झालं आणि व्यवसायात सेटल व्हायच्या हिशोबाने आता 2010पर्यंत माझं पूर्ण स्पोर्ट ॲक्टिव्हिटी बंद होती आणि थोडंसं वजन वाढलं होतं. काही शरीराच्या तक्रारी चालू झाल्यामुळं मी परत रनिंगकडे वळालो, कारण की रनिंगचे पूर्वी माहिती होती ना, आवड होती, त्याच्यामुळं थोडंसं हेल्थ सुधारावं म्हणून मी 2011ला परत रनिंग चालू केली आणि एक 4-5 वर्ष रन करत होतो. 5-6 किलोमीटर पळायचं, त्याच्या पुढं काही पळत नव्हतो. पण जेव्हा आपले इथं नगर रायझिंग मॅरेथॉन फाउंडेशननी आपले जिरंदे सरांनी ज्यावेळेस 2014ला 21 किलोमीटरचं मॅरेथॉन ज्यावेळेस आपल्या नगरमध्ये ती पहिली मॅरेथॉन अरेंज झाली, पण त्यावेळेस काही सोशल मीडिया नव्हतं, तसं काय नव्हतं आणि मालावर फिरायला जात होतो, तिथं रन करायचो. त्याच्यामुळे माहिती झालं होतं की ह्या दिवशी मॅरेथॉन होती, पण रजिस्ट्रेशन कुठं करायचं होतं, काय करायचं होतं ते माहीत नव्हतं. त्यावेळेस सगळं फॉर्म बिम भरून द्यायचं होतं. असं वाटलं की सकाळी तिथे गेल्यानंतर रजिस्ट्रेशन होईल आणि पळता येईल, पण ऑन स्पॉट रजिस्ट्रेशन नव्हतं. पण आम्ही तिथे गेलेलं असल्यामुळं ती मॅरेथॉन त्यांनी 21 किलोमीटर जे स्पर्धक सोडले, त्याच्याबरोबर आम्ही पण धावायला लागलो. जे काय आम्ही मालावरून जे आम्ही रोज फिरायला जात होतो, आम्ही 10 किलोमीटर पळालो आणि रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आमच्या गाडीत बसून आलो. तेव्हापासून खरं मॅरेथॉनचं विश्व कळालं आणि त्यानंतर 2015पासून खरं मॅरेथॉनची, त्यानंतर 2015ला मी लिगल रजिस्ट्रेशन करून पहिली 21 किलोमीटरची मॅरेथॉन चालू केली.
आणि म्हणजे ही जी रनिंगची आवड आहे, त्यानंतर ती 2016पासून येतं पॅशनमध्ये रूपांतर झालं. आणि साधारणतः वर्षाला एक 5-6 मॅरेथॉन करणं, 21 किलोमीटरच्या हाफ मॅरेथॉन करणं आणि एखाद्या 42 किलोमीटरची मॅरेथॉन करणं, हे तिथून पुढं चालू झालं. आणि ज्यावेळेस ह्या मॅरेथॉनच्या विश्वात आल्यानंतर, कारण की रनर म्हणलं का तो 21 किलोमीटर ज्यावेळेस पळतो, 10 किलोमीटर पळतो, त्यावेळेस पुढच्या वेळेस 21 पळणार, त्याच्या पुढं 42 पळणार, असं असं. आणि मला पहिल्यापासून कसं होतं की लॉंग डिस्टन्स म्हणजे जर त्या स्पर्धेत जर लॉंग डिस्टन्स फुल मॅरेथॉन असेल तर मी फुल मॅरेथॉनच भाग घेणार. असं 2019ला आमचा जे रनिंगचा ग्रुप होता, त्यात ज्यावेळेस ह्या कॉम्रेड मॅरेथॉनचं कळालं की बुवा अशी अशी स्पर्धा साऊथ आफ्रिकेत आहे आणि ती 87 म्हणजे 88 किलोमीटरच्या आसपास असते. ती दोन शहरामध्ये होते. एक तर डर्बनपासून पीटरमॅटिक शहरापर्यंत पळत जावं लागतं किंवा तिथून हे म्हणजे पीटरमॅटिकपासून तर डर्बनपर्यंत असा रूट असतो. याच्यात एक अप हिल रन असतो आणि डाऊन हिल रन असतो. एक वेळेस जर पीटरमॅटिकपासून डर्बनपर्यंत पळायचं असलं तो डाऊन हिल असतो, त्याला 1200 मीटरचं एलिव्हेशन असतं. आणि जर डर्बनपासून पीटरमॅटिकपर्यंत जायचं असेल तर त्याला 1600 मीटरचं एलिव्हेशन असतं. 1600 मीटर किंवा 1200 मीटर तुम्ही एलिव्हेशन आपण आपल्या मजल्याच्या हिशोबाने डिवाइड केलं तर तुमच्या लक्षात येईल किती मीटरचं एलिव्हेशन असतं.
कार्यक्रमात आहे, परत करतो. कार्यक्रमात आहे ना, परत फोन करतो. परत फोन करतो 10 मिनिटात.
आणि ही जरी तिथं जायचं असेल तरी 4 तास 49 मिनिटात कंप्लीट केलं असलं तरी तुम्हाला तिथं रजिस्ट्रेशन करता येतं. मग असं काय आपण आपल्याला ते धावायची प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे आपण कोणती बी स्पर्धा नामांकित स्पर्धेत रजिस्ट्रेशन नाही करू शकत.
कार्यक्रमात आहे
तर इथं मुंबई मॅरेथॉनमध्ये मी त्याला म्हणजे क्वालिफाय झालो आणि मग त्या स्पर्धेसाठी मी तिथं रजिस्ट्रेशन केलं. आणि ती स्पर्धा अशी आहे की तुम्हाला ते डिस्टन्स जे 87 किंवा 88 किलोमीटर डिस्टन्स हे तुम्हाला 12 तासात कंप्लीट करायचं आहे. तुम्ही 12
पासून आपण मॅरेथॉनचं क्रिकेटचं सुरू करणार मॅरेथॉन 5 ते 10 पर्यंत. आज आपल्याला खुरांगे सर, क्रीडा अधिकारी कबड्डीचे, त्यानंतर भोजने सर यांनी आफ्रिकेमध्ये पण हे घेतलेले आहे 87 किलोमीटरची स्पर्धा. त्यानंतर गव्हाणे सर आणि पोलाद सिरीज अंतर्गत आपला जो आहे त्यांनी आपल्याला स्पॉन्सरशिप दिलेली आहे आणि स्पोर्ट्स उत्साहाने साजरे हे करावे सगळे पूर्ण आणि खेळाडू वृत्तीने सगळ्यांनी आपला सहभाग घ्यायचा आहे, सगळ्या एज ग्रुपचे. आता सरांचं बरंचसं डिस्कशन झालं आमचं. चालेल, thank you.
आयोजन झालेलं आहे यावर्षी. भूषण पांडव सर यावर्षी अध्यक्ष आहे स्पोर्ट्स वीकचे. त्यांचं चांगलं आयोजन केलेलं आहे त्यांनी. आज मॅरेथॉनची स्पर्धा कंप्लीट झालेली आहे. मॅरेथॉनमध्ये टोटल 35 जणांनी भाग घेतला होता. त्याच्यातलं first number Amol Engandur, second number Pradeep Tandale, third number Prince Fulsondar हे आलेले आहेत. तरी पूर्ण अजून 6 गेम्स व्हायचे आहेत, तर सगळ्यांनी सहभाग घ्यावा अशी विनंती आहे आमची. आणि भरघोस सहभाग घेऊन SR sports week हे त्यांनी यशस्वी करावं. Thank you.
Bureau report, news today 24, Ahmednagar.